मुलगी म्हणून तिला लहानपणापासून तर ते मोठ्यापर्यंत तिला सतत मुलीची तू मुलगी तू मुलगी अशी जाण करून देतो. मग आपण असं मुलांना का बरं शिकवत नाही? Sonali Shinde Comedy and Vlogs या आपल्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळचे साधारणतः आठ वाजलेले आहेत. तर सर्वांना सुप्रभात. तुमचा दिवस खूप आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो, ही माझी सूर्यनारायणाच्या चरणी प्रार्थना. आपला आजचा मुद्दा आहे, आजकालची मुलं किंवा मुली आई वडिलांचं ऐकत नाही. तर त्या ऐकण्यामागे दोष नक्की कोणाचा आहे, मला आज हे सांगायचं आहे. जेव्हा लहान मुलांपासून मोठं होण्यापर्यंत तो कसल्या परिस्थितीमध्ये जगत आलाय त्याच्यावर डिपेंड असतं ते संस्कार. आपण म्हणतो ना, एखाद्याची मुलगी ऐकतच नाही, एखाद्याचा मुलगा ऐकतच नाही, तर त्याला लहानपणापासून कोणत्या वातावरणात राहिलाय, त्याला लहानपणापासून कसे आई वडिलांचे संस्कार, सारखीच भांडणं असेल तर त्या मुलावर सुद्धा तोच परिणाम होणार. जर एखाद्या घरात जर वडील जर व्यसन करत असेल तर शंभर टक्के पुढे जाऊन त्या मुलालाही व्यसन लागू शकतं. जर घरामध्ये दररोज भांडणं होत असेल तर तो मुलगा किंवा ती मुलगी आई वडिलांचा मान ठेवणार नाही. कारण जेव्हा आई वडिलांची भांडणं होतात, जर सारखीच वार जर आई वडिलांची जर सारखी वारंवार जर भांडणं होत असतील तर त्या मुलांच्या शंभर टक्के डोक्यावर बिंबवलं जातं. कारण की ती त्या वातावरणात राहत असते, ती फक्त ऐकत असते, बघत असते की आपले आई वडील दररोज भांडतात, कसं बोलतात, काय बोलतात, एकमेकीचा किती मान ठेवतात. त्या गोष्टीने, त्या संस्काराने ती मोठी होती, पुढे जाऊन त्याचा परिणाम आपल्याला भोगावा. घरातलं आनंदीमय वातावरण ठेवायचं, म्हणजे मुलांनाही म्हणजे मुलांच्याही बुद्धीवर ते बिंबवलं जातं. आपण जे काय करतोय, कसं बोलतोय, कसं उठतोय, बाहेरच्यांशी कसं बोलतोय, ह्याचा पूर्ण ते एक प्रकारे ते अभ्यास घेत असतात. आपण जे काय करन त्याला फॉलो करतात. मुलगा जसा बाप वागन तसा बाबाला फॉलो करतो. आई जशी वागल, आई घरातल्या व्यक्तींशी कसं बोलते, बाहेरच्या व्यक्तींशी कसं बोलते, ह्या दोन्हीचा अभ्यास मुलगी हळूहळू घेत असते. जशी आपली आई वागत असते तशी ती मुलगी वागत असते. जसा आपला बाप वागत असतो तसा तो मुलगा वागत असतो. मग मोठं झालं की मग ते ऐकत नसतात. आपण काय म्हणतो, अं, हा मुलगा ऐकतच नाही, ही मुलगी ऐकतच नाही. तर त्या वातावरणात राहून त्या गोष्टी त्यांनी डोक्यात घेतलेल्या असतात. त्यामुळे ते आपण जरी त्यांना किती सांगायला गेलं ना ते ऐकत नसतात. आणि दुसरं म्हणजे मुलींच्या इच्छा खूप वाढल्यात. पहिलं आमच्या जमान्यामध्ये असं होतं, आई जर रानात कामाला गेली तर आम्हाला घरचं करायला लागायचं, शाळा पण बघावी लागायची, संध्याकाळी घरी आलं तर सरपण आणायचं, सरपण काटोक इकून तिकून गोळा करून आणायचं. जर आईने आणून ठेवलं असेल तर ते घरी आणून ठेवायचं. भांडी घासायची, झाडझूड करायची किंवा आईने सारवलं असेल तर सारून घ्यायचं. आम्हाला भरपूर कामं होती, भरपूर. ते भरपूर कामं करून सुद्धा आम्ही पैकीच्या पैकी मार्क पाडलेत. आई वडिलांचं म्हणून तसं ऐकलेलं आहे. जो काही पैसा येईल त्या पैशात घर भागवायचं, त्या पैशानुसार आम्हाला सुखसुविधा मिळायच्या. आपल्या मुला मुलींच्या इच्छा का वाढलेल्या आहेत? आपण ज्या परिस्थितीमध्ये जसं दिवस काढले तिथपर्यंत आपण कसं आलोय त्या पद्धतीचा त्यांना अभ्यास नाही. त्यांना जर आपण प्रत्येक गोष्ट वेळेवर जर दिली त्यांना त्याची किंमत राहणार नाही. जर आपण देत राहिलो तर त्यांच्या इच्छा आकांक्षा वाढत राहणार मुला मुलींच्या. त्याच्यामुळे त्यांना असं जाणून द्या, आपला भूतकाळ तुम्ही सांगू शकता. आमच्या काळामध्ये असं होतं, आमच्या काळामध्ये तसं होतं, आम्ही एक एक रुपया कसा वाचवायचो, त्याच्यातून कसं भागवायचं. जर हे जर तुम्ही घरामध्ये जर चर्चा केली, त्याच्यातून ह्या जर गोष्टींची तुम्ही जर घरात चर्चा केली त्याने सुद्धा मुलांच्या डोक्यावर थोडा तरी प्रकाश पडेल आणि थोडं तरी मुलांना पैसे देण्यासाठी, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी थोडा तरी प्रत्येक आई वडिलांनी हात आखडता घ्यावा. त्यांना त्याची जाण राहिली पाहिजे. प्रत्येक जर गोष्ट सहज दिली तर त्यांना जाण राहणार नाही आणि आपला सुद्धा मान ठेवणार नाही. जर आपल्या घरात मुलं मुली असेल तर आपण काय करतो, फक्त मुलीलाच, जशी मुलगी लहानाची मोठी होते तिलाच आपण वळण लावतो. अगं तू मुलगी स्वतःचं स्वतः भांडं घासलंच पाहिजे, अगं तू मुलगी स्वतःची तू स्वतःची स्वतः तू कपडे घातलेच पाहिजे, अगं तू मुलगी तू झाडून घेतलंच पाहिजे, अगं तू मुलगी तू हे केलंच पाहिजे. म्हणून तिला लहानपणापासून तर ते मोठ्यापर्यंत तिला सतत मुलीची तू मुलगी तू मुलगी अशी जाण करून देतो. मग आपण असं मुलांना का मुलांना का बरं त्यांचं ताट धुवायला लावत नाही, मुलांना का बरं ते आपण झाडायला लावत नाही, मुलांना का बरं भांडी लावायला लावत नाही, का बरं घासायला लावत नाही, का मुलांना भांडी घासायला लावत नाही? ह्या गोष्टी माझं मत आहे, माझं असं मत आहे, मुला मुलींना दोघांना पण हे काम शिकवलंच पाहिजे. दोघांना पण स्वयंपाक शिकवला पाहिजे, दोघांना पण घरातली कामं शिकवली पाहिजे. तर त्यांना त्या मुलाला सुद्धा कळेल की घरामध्ये किती काम असतं आणि किती त्याला वेळ लागतो, किती अडीअडचणी असतात ते करण्यासाठी. हे मुलाला पण जाणीव झाली पाहिजे. कमीत कमी लग्न होईपर्यंत. लग्न झाल्यानंतर त्याला ते पुढे जाऊन करायचं नाही करायचं त्याच्या गोष्टी आल्या. पण उद्या जर त्याची आई आजारी पडली, त्याची बायको आजारी पडली, तर तो जर त्याला चहा बनवता येत असेल, पोहे बनवता येत असेल, स्वयंपाक बनवता येत असेल, ह्या घरातल्या गोष्टी जर बनवता येत असेल तर त्याच्या बायकोसाठी, बहिणीसाठी, आईसाठी नक्की आधार राहील. आपण मुलींनाच फक्त वळण लावतो, मुलांना सुद्धा स्वयंपाक आला पाहिजे. मुलांना का बरं शिकवत नाही आपण? थोडं तरी त्यांना स्वयंपाक आलाच पाहिजे ना. त्याला काहीच नाही, फक्त यायचं, बसायचं, खेळायचं, कुदळायचं, बस. त्याला बाकी साधं त्याला साधं झाड सुद्धा असं कोण म्हणत नाही ही खोली तू झाडून घे रे, अजिबात कोण त्याला काही म्हणत नाही. मुलींनाच, मुली जरी शाळेतून आल्या तरी मुलींनीच सगळं काम करायचं. मुलगा शाळेतून आला की इकडं तिकडं फिरणार, मोबाईलमध्ये बघणार, पण त्याला कोण काम सांगणार नाही. तसं प्रत्येक मुला मुलींना दोघांना पण ते काम शिकवलं पाहिजे.
आई वडिलां
मुलगा आहे म्हणून त्याला गादीवर बसवायचं नाही किंवा मुलगी म्हणून तिला सतत काम लावायचं नाही. हा आपल्या मनातला भेदभाव प्रत्येकाने कमी केलेला.
इच्छा जास्त.
मला मरेपर्यंत काम करायला लागतं. मुलींनी फक्त हे ध्यानात ठेवा. आम्ही पण लहानपणी असंच करायचो, पण आमचे आम्ही पण लहानपणी असं करायचो, पण एवढं टांगाळमंगाळ करत नव्हतो. आई जर रानात गेली तर आम्ही भरपूर कामं करायचो. तसं आताच्या मुलींना कामं सुद्धा नाही आहेत, घराच्या बाहेर मुलगी पडत नाही. आणि मुलींना जास्त मैत्री नको. जेवढी मुलगी घरात असेल, मैत्री असू द्या, मैत्री एक दोन ठीक, आपल्या मुली जास्त मैत्रिणींजवळ नाही गेल्या पाहिजे. जेवढ्या म्हणजे थोड्या वेळासाठी गेलेलं वेगळं आलं, पण जर आपली मुलगी एखाद्या मुलीसंग जर आपली मुलगी एखाद्या मुलीसोबत जर चार चार पाच पाच तास जर घालवत असेल तर त्या गोष्टी चांगल्या नाही. त्या पाच तासांमध्ये त्यांच्यामध्ये काय घडतंय, काय बोलणं होतंय हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे मुलीला आई वडील अर्धा ते एक तास तुम्ही बाहेर पाठवू शकता आणि बाकीचा वेळ अभ्यास आणि घरातल्या कामासाठी तुम्ही तिला देऊ शकता.
साधारण.
कारण की आपल्या संग ती थोडा वेळ घालवते, बाहेर बाहेरच्यांसंग ती जास्त वेळ घालवते. कॉलेजमध्ये जास्त वेळ असतो, घरी आल्यानंतर बाहेरच्या मैत्रिणींसंग जास्त वेळ असतो. मग त्या त्या मुलींमध्ये काय विचार चालतात, त्या मुलींमध्ये काय गोष्टी होतात, जास्त करून त्या डोक्यामध्ये आपल्या जवळ आली, तो मुलगा जर आपल्या जवळ आला तर आपण मोजकं दोन तीन शब्द बोलणार, मग जास्त विचार कुठले बिंबवणार, बाहेरचे.
मुलगी
त्यासाठी ना बाहेर वेळ देऊ नका, अभ्यास आणि घरकाम.
मुली.
आणि दुसरं एक म्हणजे आई वडिलांनी मुलांना वेळ द्या, त्यांच्याशी बोला. तर कसा वाटला हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.